नमस्कार, आपण पाहत आहात अक्कलकोट न्यूज. पत्रकारावर झालेल्या हल्ल्याचा जाहीर निषेध. जिल्हा परिषद पूनम गेट इथे पत्रकार स्पेन शेख यांच्या आणखीन 3 ते 4 पत्रकारावर हल्ला झाल्याच्या निषेधार्थ ऑल इंडिया रिपोर्टर्स असोसिएशनच्या वतीने सोमवार दिनांक 1 जुलै 2024 रोजी सायंकाळी 4:30 वाजता जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त यांना निवेदन देण्यात येणार आहे. यावेळी सर्व सोलापुरातील व राज्यभरातील पत्रकारांनी जिल्हा परिषद पूनम गेट इथे उपस्थित राहून या हल्ल्याचा निषेध करावा. विजयकुमार उघडे, शहर अध्यक्ष, ऑल इंडिया रिपोर्टर्स असोसिएशन. सोमवार दिनांक 1 जुलै 2024 रोजी सायंकाळी 4:30 वाजता. ठिकाण जिल्हा परिषद पूनम गेट इथे, सोलापूर.